विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे कोणत्याही संख्येचा वर्ग हा कसा काढला जातो. ओके, आपण गेल्या लेक्चरला काय करतो की 5 जे एकक स्थानी असतात ते 5चा वर्ग कसं काढतात, जे एकक स्थानाला 5 असतात त्या संख्येचे वर्ग कसं काढतात, जसे की 15, 25, 45 असे एक्स एटसेट्रा. तर ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आपल्याला की कोणतीही संख्या असू दे, कोणतीही संख्या असू द्या, त्या संख्येचा वर्ग कसा काढला जातो. जसं 16 असू द्या, 17 असू द्या किंवा 26 असू द्या, 44, 56, किती संख्या असू द्या, त्या संख्येचा वर्ग कसा काढला जातो ते पाहायचं आहे. तर चला बघूया आपण कसं कुठल्या रीती येते. तुम्हाला कुठल्याही संख्येचा वर्ग काढण्या अगोदर तुम्हाला हे माहीत पाहिजे की 1 ते 10पर्यंतचा वर्ग पाठ पाहिजे. म्हणजे आता 1चा वर्ग किती हो? 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग हा 100 असतो. हे तुम्हाला माहीत पाहिजे. 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग एवढंच लागतंय. बाकीचं आता तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो, त्या फॉर्म्युलानुसार तुम्ही कुठल्याही संख्येचा वर्ग काढू शकता. चला बघूया ते कुठलं फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला असा आहे की बी स्क्वेअर, एम आणि ए स्क्वेअर हे फॉर्म्युला यूज करून तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. तर आता बघा, आता दोन संख्या आहे, जसे की मग आता कशाची किंमत काढायची आपल्याला, कशाची किंमत काढायची आहे एमची काढून हे पूर्ण फॉर्म्युलामध्ये ठेवायचं. पहिली संख्या किती, काय काढायचं आहे पहिले, कशाची किंमत काढायचं, बी स्क्वेअर. बी स्क्वेअरची किंमत काढू. चला, बी किती आहे, 4. बी किती आहे, बी हा 4 आहे. मग 4चा वर्ग किती, 4चा वर्ग हा 16 असतोय. मग एक एक स्थानी लिहून घ्यायचं, किती आला, 6 आला. हातच्याला किती आला, मग हातच्याला 1 आला, हातच्याला 1 आला, हातचा लिहिला इथे 1. ओके, हातचा किती आला, 1. आता बघ एम काढायचा, एम काढण्यासाठी दिसलं का एम? ओके, एमची किंमत पण काढायची किती आहे, एम बघा 3 गुणिले 4 गुणिले 2, 3 गुणिले 4 गुणिले 2, 3 गुणिले 4 गुणिले 2, 3 चौक 12, 12 दोन्ही 24. अजून एकदा 3 चौक 12, 12 दोन्ही 24, दिला इथं 24. एमची किंमत किती आली मग 24 आलं. आणि हातच्याला दिलेले 25, हातच्याला दिलेले 25, 25 आलं. 25ला एक एक स्थान किती, 5, 5 लिहिला. हातच्याला किती गेला, हातच्याला हा 2 गेला, हातच्याला किती गेला 2. ओके, हातच्याला 2 गेला. मग आता राहिलं काय आपल्याला, कशाची किंमत काढायचं ए स्क्वेअरची. ए स्क्वेअरची किंमत काढण्यासाठी एच व्हॅल्यू माहीत पाहिजे. ए किती, 3, 3चा वर्ग 9, 3चा वर्ग 9, 9 1 2 11, 9 1 2 11. मग 34चा वर्ग किती आला, 34चा वर्ग 1156, 1156.
समजलं? चला पुढचं एक्झाम्पल बघूया. समजलं असेल पुढचं एक्झाम्पल बघूया. तुम्हाला फक्त फॉर्म्युला तेवढं यायला पाहिजे. फॉर्म्युला आला तर तुम्हाला समजेल लगेच. काय फॉर्म्युला बघा, B square M A square. इथंपर्यंत clear आहे सर? क्लिअर आहे. आता कितीचा वर्ग काढायचा आपल्याला? कितीचा वर्ग काढूया? एक्झाम्पल घेऊया. 46चा वर्ग काढू. 46चा वर्ग. ओके, 46चा वर्ग. 46 वर्ग काढताना पहिली संख्या ही ए असते सर, दुसरी बी असते. झालं, एवढं कळलं तर झालं, तुमचा प्रश्न सुटला ना. मग आता ये बघा, बीची किंमत किती आहे? बीची किंमत 6 आहे. 6चा वर्ग काढायचा आहे. 6चा वर्ग किती आहे? 36. एकक स्थानी किती आहे? युनिट प्लेसला 6 लिहायचं. हातच्याला किती आले मग? हातच्याला 3. आता काय काढायचं आहे? एमची किंमत काढायचं आहे. एमची किंमत काढायचं. एम काढताना बघा तिघांचा गुणाकार, तीन संख्याचा गुणाकार, 4 गुणिले 6 गुणिले 2, 4 गुणिले 6 गुणिले 2. बघा आता 4 सक्क 24, 24 दोन्ही 48, 24 दोन्ही किती आलं? 48, 24 दोन्ही 48. आणि हातच्या दिलेलं आहे ते ना, हातचा विसरायचं नाही. हातच्या दिलेलं किती आहे ते? 3. 48 आणि 3 51. तर 51 एकच स्थानी काय? 1 आहे. 1ला 1 आणि कॅरी किती आला? हातचा किती आला? हातचा हा 5 आला. हातचा 5 आला. आता राहिलं काय? ए स्क्वेअर. ए म्हणजे काय म्हटलं आपण? 4. 4चा वर्ग 16, 4चा वर्ग 16, 16 आणि हातच्याला दिलेले 5, 16 आणि 5 21, 16 आणि 5 21. मग 46चा वर्ग किती आला? 46चा वर्ग हा 2116, 2116. एक्झाम्पल बघूया आता. 64 वर्ग. बीच किंमत काय? 4. 4चा वर्ग किती? 4चा वर्ग 16. मग बेसला किती घ्यायचा? 6. आणि हातचा किती द्यायचा? 1. हातचा दिला 1. त्यानंतर एम काढा. एम म्हणजेच काय बघा, हातचा 1. एम 6 गुणिले 4 गुणिले 2, 6 गुणिले 4 गुणिले 2. साइन चौक 24, 24 दोन्ही 48, 24 दोन्ही 48, 48 आणि 1 हातचा दिलेला आहे 49, 49ला 9, 48 आणि 1 49 आलं. 49ला हातच्याला किती आला? 4 आणि बेसला 9. चला 4 गेला, बेसला 9 लिहिला आहे. त्यानंतर ए काढायचं. एची किंमत किती आहे? 6. 6चा वर्ग, 6चा वर्ग हा 36 असतोय. 36 आणि 4 40, 36 आणि 4 40. झालं तुमचं. कशाचा वर्ग निघाला हा? 64चा वर्ग. 64चा वर्ग किती? 4096, 4096. आता कशाच काढायचं आपल्याला? 87चा वर्ग काढू. 87चा वर्ग काढू. पहिली किंमत कशाची असते? ए. दुसरी किंमत बी. आपल्याला फॉर्म्युलानुसार अगोदर कशाच काढायचं असते? बीची, त्यानंतर एम, त्यानंतर एची किंमत काढायची असते.
तर पहिले बीची किंमत काढू. बी किती? 1 7, 7चा वर्ग हा 49 असते. मग बेसला किती घ्यायचा? 9. आणि हातचाला किती द्यायचा? 4. हातचाला 4. आता बा एम काढायचा आहे. एम म्हणजे किती हो? 7 गुणिले 8 गुणिले 2 किंवा 8 गुणिले 7 गुणिले 2. 8 गुणिले 7 गुणिले 2. चला बा, 7 8 56, 56 गुणिले 2, 56 दोन्ही येत नसेल तर काय करायचं? 56 अधिक 56 करायचं. 56 आणि 56, कारण डबल करायचं ना आपलं. डबल करण्यासाठी काय करायचं? जे ह्या दोघांचं गुणाकार करायचं त्याचं काय करायचं? डबल करायचं फक्त. 56 आणि 56, 56 आणि 56 112, 112 आलं. 112 अधिक हातचाला किती आलं तेव्हा पहिल्या संख्येचे 4 आले ना, अधिक 4, 112 आणि 4 116, 112 आणि 4 116 आलं. 116 आलं तर फक्त बेसला किती घ्यायचा? बेसला किती घ्यायचा? एक एक स्थानीच घ्यायचं असतं ना फक्त. बेसला किती घ्यायचा मग? 6. बेसला किती घ्यायचा? 6 घ्यायचा. घेतलं, राहिलं काय? 11. 11 हा काय घ्यायचा? हातच्याला. मग 11 काय तेल गेला? हातच्याला 11 गेला. बरं, आता राहिला काय? तर याची किंमत काढायचा. याची किंमत काढताना 8चा वर्ग माहीत पाहिजे. 8चा वर्ग किती? 8चा वर्ग 64. 8चा वर्ग 64 असतोय. आणि हातच्याला किती येते? हातच्याला 11. ह्यात ॲडिशन करा. ओके, 64 आणि 11 75. बा इथं बा 4 आणि 1 5 आणि 6 आणि 1 7, 75. झालं तुमचं उत्तर. किती आलं मग? तर 87चा वर्ग किती आला? 87चा वर्ग 75 69, 7569. तर आता 96चा वर्ग काढू. ओके, पहिली एक बी असते, त्यानंतर ए, हा ए हा बी. पहिले काय फॉर्म्युला काय असतं आपलं? बी स्क्वेअर काढायचं. बी स्क्वेअरची किंमत बी किती आहे? 6 आहे. बी किती आहे? 6. 6चा वर्ग किती? 6चा वर्ग 36. बेसला किती घ्यायचा? 6. फक्त एकच स्थानी बेसला घ्यायचं, बाकी सगळं काय द्यायचं? हातच्याला. 3 अंकी जर असला, 3 अंकी जर असला फक्त किती घ्यायचं बेसला? 6च घ्यायचा. हातच्याला किती द्यायचा? 13. एवढं समजायला पाहिजे. तर बेसला किती घेतलं? 6 आणि हातच्याला 3. बरं, त्यानंतर किती काढायचं? कशाची किंमत काढायची? एम. एम म्हणजे बघायचं दिसते का? एम दिसते. म्हणजे किती? 9 गुणिले 6 गुणिले 2. वा, 9 सक 54, 54 दोन्ही 108, 54 दोन्ही 108. बेसला किती घ्यायचा? 8 घ्यायचा फक्त. बेसला किती घ्यायचा? बेसला 8 आणि हातच्याला किती? 10. हातच्याला 10. बरं, राहिलं काय आता? एमची एची किंमत काढायचं आहे. ए किती आहे? एची किंमत 9 आहे. एची किंमत 9 आहे. 9चा वर्ग किती असते? 81. 9चा वर्ग 81. 81 हा 10, 81 10 91, 81 10 91. तर तुमचा निघाला हा कितीचा वर्ग निघाला? 96चा. तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. ओके, या पद्धतीनं तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग हा काढू शकता. फॉर्म्युला कुठला यूज केला आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्यासाठी? बी वर्ग एम ए वर्ग. कुठलीही संख्या घेऊ द्या, अजून एक 48 घेतला, 48 घेतलं तर पहिली संख्या असते ए, दुसऱ्या संख्या काय म्हणायचं बी, आणि आता तयार काय होणार याचा वर्ग करायचं म्हणजे ह्याचा इथं काय तयार होणार एम, म्हणजेच काय 8चा अगोदर काय करायचं 8चा वर्ग म्हणजेच काय बी वर्ग, त्यानंतर एम 4 गुणिले 8 गुणिले 2 एम निघाला, त्यानंतर ए, ए किती 4. यारीत्या तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग हा काढता येतो. तुमच्यासाठी होमवर्क आहे, तुम्ही ह्या संख्येचा वर्ग काढून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. 52चा वर्ग किती, त्यानंतर 79चा वर्ग, त्यानंतर 1,00,000चा 98चा वर्ग. ह्या तिन्ही संख्येचा वर्ग काढून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. Thank you.